पुरातन मरीमाता मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. आषाढी पौर्णिमेनिमित्त मरीमाता मंदिराला यात्रेचे स्वरूप. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या कुशीत असलेल्या आसलगाव येथील मरीमाता मंदिरात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अनेक वर्षापूर्वी सातपुडा पर्वतरांगेतून वाहणाऱ्या पुत्र उल्हासी नदीत मरीमातेची मूर्ती वाहत आली होती. नदी परिसरात पारंपरिक मासेमारीचा व्यवसाय करणाऱ्या भोई समाजातील नागरिकांना ही मूर्ती दिसून आली. मूर्ती सापडली त्याच ठिकाणी नदीकाठावर भोई समाज बांधवांनी मंदिराची उभारणी करून या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. जागृत आणि नवसाला पावणारे देवी म्हणून पंचक्रोशीत सर्वदूर या मरीमाता मंदिराची ख्याती आहे. दर मंगळवार आणि शुक्रवारला या ठिकाणी देवीचे भक्त दर्शनासाठी येऊन नवसाचे आयोजन करतात. आसलगावची ग्रामदेवता अशी ग्रामस्थांची आस्था असल्याने या ठिकाणी नागरिकांच्या सहयोगातून मंदिराचे बांधकाम सुरू आहे. मागील वर्षी बावीस जुलै रोजी आलेल्या महापुरात मरीमाता मंदिराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. परंतु मंदिरातील मूर्ती आणि गाभारा मात्र अद्यापही सुरक्षितच आहे. या मंदिराच्या देखभाल व दुरुस्तीसाठी आसलगाव येथील भोई समाज बांधवांकडून सातत्याने पुढाकार घेतला जातो. गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी दूरदूरून देवीचे भक्त येत असल्याने मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिरात देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली होती.
गाव मरीमाता संस्थानचा अध्यक्ष आणि पुजारी सुद्धा आहे. स्वयंभू माता इथं प्रकट झालेली असून अनादी कालापासून सेनाथ परिवार भोई समाजातील इथं मुख्य पुजारी म्हणून सेवा देतात. या मंदिराची ख्याती दूरवर पसरलेली आहे. पंचक्रोशीमध्ये मरीमाता संस्थानचं नाव घेतलं की मातेची मूर्ती डोळ्यासमोर येते. ही सातफणाची नागिनची मूर्ती आहे. स्वयंभू अशी माता ही एकदम चमत्कारिक ठिकाण म्हणून आज परिसरात पंचक्रोशीत आणि सर्वदूर अशी कीर्ती पसरलेली आहे. आज शासनाच्या दुर्लक्ष दुर्लक्षपणामुळे इथं कुठलीही सुविधा उपलब्ध झालेली नाही, कारण हे मंदिर जे आहे ते नदीपात्रात असून त्याची नोंद कुठेही नसल्यामुळे शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु भाविकांची प्रचंड गर्दी वर्षभर राहत असते. दर मंगळवारी यात्रेचं स्वरूप इथं प्राप्त असते. आणि मुख्य इथचा जो प्रॉब्लेम आहे, इथं जे अडचण आहे ते मुख्य रस्त्याची आहे. रस्ता जे नदी पाच वेळा या मंदिरात येण्यासाठी नदी लागते, तिथं एकही पूल नाही. त्यामुळे कदाचित एखाद्या वेळेस अपघात होतात, पुरात जाऊन वाहण्याची शक्यता असते. तरी शासनानं या नदीवरील पूल बांधून देण्यात यावे आणि भाविकांची सोय करावी. हे मंदिर पुरातन काळापासून स्वयंभू असल्यामुळे इथं नेहमीच भाविकांची गर्दी असते.
ठीक आहे.